कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी एक विधान केले मुस्लिम समाजावरती की मला मुस्लिम वोट नसलं तरी चालते, याच्यावर काय मत आहे?
टेलर आहे, पिक्चर अभी बाकी है असं ते म्हणतायत. तर मग शंभर रुपयाचा पेट्रोल हे टेलर होतं आणि पिक्चर मध्ये काय हजार रुपये पेट्रोल होणार आणि हजार रुपयाचा गॅस दहा हजार होणार.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहिलं असेल लोकसभेची निवडणूक येत्या सव्वीस तारखेला आहे आणि उमेदवार जे आहेत ते गावोगावी जाऊन अ, नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत. त्यातच आता अ, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मारुती क्यातमवार आपल्या सोबत आहेत. सर, महायुतीची काल बैठक संपन्न झाली, तुमच्या उमेदवारावर अ, जोरदार टीका करण्यात आली, अ, काय सांगणार?
काय म्हणून टीका केली त्यांनी? आमच्यावर किती जरी टीका केली ना तरी त्यांना हे लक्षात आलेलं आहे की आमचा उमेदवार आष्टीकर साहेब हे शंभर टक्के निवडून येणार आहेत. त्याचं कारणच असं आहे की अगोदरच्या इथल्या खासदारांनी काहीच काम केलेलं नाही. नंबर एक, हे जे सरकार आहे केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्य सरकार याच्या विरोधात वातावरण आहे. आमचा मुद्दा विकासाचा आहे, त्यांचा मुद्दा जो आहे तो फोडा आणि झोडा हा इंग्रजी नीती वापरत आहेत की बाबा धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये ते भांडणं लावून देत आहेत. आणि आता तर त्यांनी ते पक्ष फोडण्याचं काम केलेलं आहे. त्यांचं जे म्हणणं होतं की बाबा मैं ना खाऊंगा ना खाने दूंगा, हे चुकीचं ठरलेलं आहे. तुम्ही आता काय धोरण वापरता, भ्रष्टाचार करा आणि बीजेपी मध्ये सामील व्हा, आम्ही तुम्हाला मंत्री करतो. हे जनतेला मूर्ख बनवण्याचं काम करत आहे. जनतेला हे कळालेलं आहे की बाबा हे भ्रष्टाचारी सरकार आहे. इव्हन भ्रष्टाचारापेक्षाही जास्त म्हणजे खालच्या पातळीवर गेलेलं आहे की भ्रष्टाचार करणाऱ्याला ते मंत्री करतायत. हे कुठल्या तत्वात बसतंय? त्याच्यामुळे आमची सीट हिंगोलीची शंभर टक्के पन्नास हजार ते एक लाखामध्ये मताधिक मताधिक्याने येणार आहे. त्याचबरोबर मराठवाड्याच्या सीट येणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या सीट पस्तीस ते छत्तीस निवडून येणार याची आम्हाला खात्री आहे. त्याचं कारणच असं आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढत आहोत.
बरं, एकंदरीत पाहायला गेलं तर अ, तुमचे उमेदवार कुठल्याही प्रकारची टीका करताना पाहायला मिळत नाही, पण महायुतीमधले राजकीय नेते असो, आमदार असो, हे नेहमीच अ, नागेश पाटील आष्टीकरावर टीका करतात. कालच अ, महायुतीचे अ, उमेदवार म्हणतात की उबाठा गटाचे उमेदवार जे आहेत ते चुना लावायचं काम करतात.
नाही नाही, आम्ही चुना लावायचं काम करणारच नाहीयेत. जनतेला एकदम लक्षात आलेलं आहे की बाबा तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर का बोलत नाहीयेत. एक उदाहरण देतो. हे म्हणतायत की बाबा आमची गॅरंटी आहे, नंबर एक. नंबर दोन, हे आतापर्यंत दहा वर्षात काम केलेलं आहे ते आमचं टेलर आहे. म्हणजे मग आता आता तुमचं पिक्चर काय राहणार आहे? ये अभी तो ये टेलर आहे, पिक्चर अभी बाकी है असं ते म्हणतायत. तर मग शंभर रुपयाचा पेट्रोल हे टेलर होतं आणि पिक्चर मध्ये काय मध्ये काय हजार रुपये पेट्रोल होणार आणि हजार रुपयाचा गॅस दहा हजार होणार, सात सत्तर हजारचं सोनं सात लाख होणार. हे पिक्चर आहे का त्यांचा? त्याच्यामुळे आमच्यावर किती जरी टीका केली, आष्टीकर साहेबांवर किती जरी टीका केली, तर जनमानसामध्ये खेड्यापाड्यामध्ये त्यांचं जे इमेज आहे, त्यांची जी प्रतिमा आहे की काम करणारा, नुसता आम्हाला खासदार नाही तर कामदार पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही जनतेमध्ये जात आहोत आणि प्रत्येक खेडेपाड्यामध्ये आम्हाला प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि नक्कीच आमची सीट निवडून येणार आहे.
बरं, एकंदरीत अं, ही तिहेरी लढत होती. शिवाजीराव जाधव यांनी फॉर्म कायम ठेवल्यामुळे आता अं, चौहेरी लढत झाली. नागेश पाटील आष्टीकरांची खरी लढाई तुम्हाला काय वाटते, कोणासोबत आहे, फाईट कोणासोबत?
आमची खरी आष्टीकर साहेबांची खरी लढाई शिंदे गटाचे जे बाबूरावजी आहेत त्यांच्याबरोबर आहे.
बरं, अं, बाबूराव कदम अं, यांना सहानुभूती भेटते की ते अं, सर्वसामान्य आहेत, गरीब आहेत. नागेश पाटील हे अं, घरचे स्टँड आहेत असं अं, नागरिकांमध्ये पाहायला मिळते. काय काय सांगणार आहे?
नाही नाही गरीब तर आष्टीकर साहेब तरी ते कुठे जास्त श्रीमंत, असं बलाढ्य श्रीमंत नाहीये. तर गरीब ते जरी असतील तर हेही गरीबच आहेत, तसं काही जास्त फरक नाहीये. सगळ्यात महत्वाचं आहे की गरिबीपेक्षा किंवा सहानुभूती जर त्यांना मिळत असेल तर ते चुकीचं सांगत आहेत. सहानुभूतीचा मुद्दा इथं नाहीये. जनता त्रस्त झालेली आहे ह्या सरकारला. जनता यांच्या ह्या ज्या वागणुकी आहेत, भ्रष्ट सरकार, सगळ्यात महत्वाचं आहे की जनतेचं काहीच काळजी करायचं नाहीये, जनतेला एकदम त्रास कसा होईल हेच ते बघत आहेत. त्याच्यामुळे सहानुभूती त्यांच्याकडे जाण्याचा मुद्दाच नाहीये. सहानुभूती आष्टीकर साहेबाकडेच जाईल, कारण आष्टीकर साहेबांची इमेज, प्रतिमा जनमानसामध्ये चांगली आहे.
बरं, एकंदरीत पाहायला गेलं तर अं, तुम्ही आता कशा प्रकारे तयारी केली वसममध्ये? अं, कोणाची जास्त हवा आहे वसममध्ये?
वसमतमध्ये आष्टीकर साहेबांचीच हवा आहे. उद्या आमचा बघा सर्कल वाईज प्रोग्राम सुरू आहे. उद्या आसेगाव, कुरुंदा, गिरगाव, कवठा हे सर्व सर्कल कव्हर करणार. एकवीस तारखेला बाकीचे सर्कल कव्हर करणार आहेत. आम्हाला जे वातावरण दिसते प्रचारामध्ये ते महाविकास आघाडीचंच आहे आणि आष्टीकर साहेबांची हवा आहे.
काल महायुतीची बैठक संपन्न झाली वसममध्ये. कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी एक विधान केले मुस्लिम समाजावरती की मला मुस्लिम वोट नसलं तरी चालते. याच्यावर काय मत आहे तुमचं? काय बोलणार?
हा, मग आता तुम्ही त्याच मुद्द्यावर आले की ह्या सरकारचं धोरण आहे की धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये फूट पाडायची. ही इंग्रजी नीती आहे, फोडा आणि झोडा. आमची तशी नीती नाहीये. आम्ही सर्व समाजाला घेऊन जाणार, समाजाचं काम करणार. हे बघा, राज्य करण्याचे दोनच मार्ग आहेत. एक तर जनतेचे काम करा, इतके चांगले काम करा की तुम्हाला लोक निवडून देतात. दुसरं, जनतेला एवढा त्रास द्या, एवढा त्रास द्या की जनतेला कळायलाच नको की सर त्यांनी तोंड वर काढूच नाही, सरकार काय करायले.
म्हणजे जनतेला त्रास देऊन हे सरकार राज्य करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याचं कारणच आहे की ते धर्मामध्ये आणि जातीमध्ये तोडण्याचं काम करतायत. म्हणजे ही इंग्रज नीती, फोडा आणि जोडा, ती त्यांनी इंग्रजी नीती वापरू नये असे मी त्यांना हे इशारा देतो आणि ही जनता ओळखून आहे. आणि आमची जी नीती आहे शिव छत्रपती शिवाजी महाराजांची नीती म्हणजे की बाबा जनतेच्या कल्याणाचे काम करा तुम्ही. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी राजांचं राज्य असं होतं की त्यावेळेला सुद्धा दुसरे राज्य होते, पण हे एकच राज्य असं होते की त्यांचं राज्य मुद्रायन भद्रायन राज्य ते जनतेच्या कल्याणासाठी होतं, म्हणून ते जगप्रसिद्ध झाले. तर आम्हाला त्यांचा आदर्श घेऊन पुढे चालायचं आहे. आणि हे जे सरकार आहे ते इंग्रजी नीती वापरते, फोडा आणि झोडा. आता जे म्हणतायत की बाबा धर्माबद्दल, असं धर्माबद्दल बोलणं चुकीचं आहे. हे आपल्या देशामध्ये सर्व धर्म समभाव, सर्व धर्माचे लोक राहतात, त्यांना आपल्याला एक समान वागणूक मिळायला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
संतोष बांगर यांच्या त्या वक्तव्यामुळे बाबूराव कदम यांना काय फटका बसेल का मुस्लिम समाजाच्या वोटिंग?
नाही, फटका हे बघा, एक एक समाज घेऊन आम्ही चालतच नाही. आम्ही सर्व धर्म समभाव, त्यांचा किती फटका बसतो हा मी सांगणारही नाही, पण आमचं एकच म्हणणं आहे की बाबा हे हिंदू हे मुस्लिम असं आम्ही करणार नाही, सर्व धर्म समभाव.
वर एकंदरीत पाहायला गेलं तर महायुतीमध्ये अं, त्यांच्याकडे जास्त आमदार आहेत. नागेश पाटील आष्टीकराकडे अं, हिंगोली जिल्ह्यामधले आमदाराचा पाठिंबा नाही जास्त म्हणलं तर पाहायला गेलं तर महायुतीमध्ये पाच आमदार आहेत. अं, हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकळे, वसमतचे आमदार राजू नवघरे, असं एकूण पाच आमदाराचा त्यांना पाठिंबा आहे. अं, त्यांची ताकद जास्त वाटते.
नाही नाही, तुम्ही जो मुद्दा म्हणताय की बाबा त्यांच्याकडे आमदार जास्त आहे, आम्ही म्हणतो की बाबा त्या सरकारच्या विरुद्ध जे वातावरण आहे त्याचा उलट फायदा त्यांचे जरी आमदार असतील तरी आम्हालाच होणार आहे. कारण लोकांचं राग सत्तेविरुद्ध आहे. जे सत्ताधारी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांच्या विरुद्ध वातावरण आहे. म्हणून उलट ते जे समजतात की आमच्याकडे आमदार आहेत, हेच आमचा प्लस पॉइंट आहे की आमच्याकडे आमदार नाहीत, तीच सहानुभूती आम्हाला मिळणार आहे, कारण सरकारच्या विरोधात वातावरण आहे.
तर आपण पाहितलं असेल, हे होते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर मारुती क्यातमवार. एकंदरीत आमच्याकडे आमदार जरी नसले तरी पण आम्ही नक्कीच निवडून येणार अशी प्रतिक्रिया त्याच्याकडून ऐकायला मिळते. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.